नमस्कार मित्रांनो, Speak English with Prisha चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इंग्रजी शिकायचं आहे पण वेळ नाही, काळजी करू नका. चला शिकूया रोजच्या वापरातील काही सोपी इंग्रजी वाक्य. व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं सेंटेन्स आहे, मी जेवण करत आहे. मी जेवण करत आहे कसं बोलणार? I am eating food. Next sentence, तो अभ्यास करत आहे. तो अभ्यास करत आहे कसं बोलणार? He is buying. तू काय करत आहेस? What are you doing? मला पाणी पाहिजे. I want water. मला पाणी पाहिजे. I want water. ती पाणी पित आहे. She is drinking water. मी तुझी वाट बघत आहे. मी तुझी वाट बघत आहे. I am waiting for you. I am waiting for you. तो TV पाहत आहे. He is watching TV. आपण बाजारात जाऊया. आपण बाजारात जाऊया कसं बोलणार? Let's go to the market. मला मदत हवी आहे. I need help. मला मदत हवी आहे. I need help. आज खूप उकाडा आहे. It is very hot today. Mobile खाली ठेव. Put down the mobile. Mobile खाली ठेव. Put down the mobile. घाई करू नकोस. घाई करू नकोस कसं बोलणार? Don't hurry. Don't hurry. मला इंग्रजी शिकायची आहे. I want to learn English. I want to learn English. आज पाऊस पडतो आहे. It is raining today. It is raining today. Next sentence आहे, मला झोप येत आहे. मला झोप येत आहे कसं बोलणार? I am feeling sleepy. थांब थोडा वेळ. थांब थोडा वेळ कसं बोलणार? Wait for a while. Wait for a while. ते खूप छान आहे. That is very nice. तुला काय हवं आहे? What do you want? What do you want? मला आज खूप काम करायचं आहे. I have a lot of work to do today. I have a lot of work to do today. मला आज खूप काम करायचं आहे. तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला. तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला कसं बोलणार? I am very happy to meet you. I am very happy to meet you.
चला Next.
Next sentence पाहूया. तुम्ही वेळेवर आलात यासाठी धन्यवाद. तुम्ही वेळेवर आलात यासाठी धन्यवाद. Thank you for coming on time. Thank you for coming on time.
तुम्ही माझं म्हणणं नीट ऐकलं नाही. तुम्ही माझं म्हणणं नीट ऐकलं नाही. You didn't listen to me properly. You didn't listen to me properly. Next sentence आहे, मी लवकर उठलो. मी लवकर उठलो कसं बोलणार मराठीमध्ये, सॉरी इंग्लिशमध्ये? I woke up early. I woke up early. मी शाळेला जात आहे. मी शाळेला जात आहे कसं बोलणार? I am going to school. I am going to school. Next sentence आहे गाईज, मी तुझी वाट पाहतो आहे. मी तुझी वाट पाहतो आहे कसं बोलणार? I am waiting for you. I am waiting for you. तू मला मदत करू शकतोस का? तू मला मदत करू शकतोस का? Can you help me? Can you help me? मी तुला फोन करेन. मी तुला फोन करेन. I will call you. I will call you. मला झोप येत आहे. मला झोप येत आहे. I am feeling sleepy. I am feeling sleepy. तुला काय हवे आहे? तुला काय हवे आहे? What do you want? What do you want? मला थोडा वेळ दे. मला थोडा वेळ दे कसं बोलणार? Give me some time. Give me some time. मी आता मोकळा आहे. I am free now. मी आता मोकळा आहे. I am free now. तुझा दिवस कसा गेला? How was your day? How was your day? मी आंघोळ केली आहे. I have taken a bath. मी आंघोळ केली आहे. I have taken a bath. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. माझे बूट कुठे आहेत? Where are my shoes? Where are my shoes? हे कितीला आहे? How much is this? How much is this? तुझ्याकडे पेन आहे का? तुझ्याकडे पेन आहे का? Do you have a pen? मला चहा हवा आहे. I want tea. मला चहा हवा आहे. I want tea. पाणी थंड आहे. The water is cold. The water is cold.
वेळ वाया घालवू नकोस. Don't waste time. वेळ वाया घालवू नकोस. Don't waste time. Next sentence तुम्ही बनवणार आहेत गाईज. पुस्तक टेबलावर आहे. कसं बनवणार? काय होतं याचं सेंटेन्स इंग्लिशमध्ये सांगा. कमेंटमध्ये नक्की सांगा की इंग्लिशमध्ये ह्याचा अर्थ काय आहे याचा. ही वाक्य कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून सोप्या इंग्रजी वाक्यांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन वाक्यांसोबत. बाय.